शुभम सुतार. यावेळीचा चेंडू होता कव्हर पॉइंटच्या टोक्यावरतून स्लॅश केलाय, चेंडू मात्र चाल सीमा पार. एक टप्पा घेत आजच्या दिवसातील पहिला खणखणीत चौकार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गड किल्ल्यांच्या नावावरती आपण पाहिलं तर टीम पाहायला मिळत आहेत, संघ पाहायला मिळत आहेत. सिंहगड लायन्स अतिशय जबरदस्त सुरुवात करतोय प्रतापगड वॉरियर्सच्या अगेन्स्ट. अक्षय टू आदेश. यावेळीचा चेंडू होता, फटका मात्र केलाय डीप लॉंग ऑफला, क्षेत्ररक्षक तैनात आहे. व्ही शेप मध्ये चेंडू अडवला जाईल तोपर्यंत एक सिंगल येते. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जातोय आणि धावफलकवरती धावा देखील आपण पाहिलं तर बनवलं जात आहेत. बिनबाद सहा धावा त्या मात्र धावफलकवरती आहेत. पहिल्या क्रमांकाचे षटक आपण पाहिले तर सुरू आहेत. अक्षय शितोळे संघनायक कॅप्टन आपण पाहिले तर गोलंदाजीच्या मार्क होते आहेत. प्रतापगड वॉरियर्स संघाकडनं आपण पाहतोय अक्षय शितोळे यांना. ओव्हरपिच चेंडू होता आणि त्यावरती केलं आक्रमण. डीप मिड विकेटला चेंडू मात्र पाठवलाय. वाघांची धाड फोडला पहाड, छत्रपतींचा छावा, षटकार सहा धावा. शुभम सुतार नावाचं वादळ आपण पाहिलं तर सकाळच्या सत्रामध्ये घोंगवताना पाहायला मिळतो. हे तो सिर्फ ट्रेलर आहे, असली पिक्चर आना बाकी आहे. ही तर फक्त सुरुवात आहे आणि सुरुवातीलाच काय जबरदस्त तडाखे शुभम सुतारच्या बॅटमधून आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. पहिल्याच षटकात आक्रमण केले आणि धावफलकवरती बनवलं गेलात बारा धावा. यावेळीचा चेंडू होता अखूट टप्प्याचा चेंडू आपण पाहतोय. एक्स्ट्रा बाउन्स देण्याचा प्रयत्न अक्षय शितोळेचा आपण पाहतोय. शुभम सुतार यांच्या लागोपाठच्या तीन षटकारासाठी प्रशांतदादा जाधव, मुळशी तालुका टेनिस बॉल क्रीडा असोसिएशनचे माजी अध्यक्ष यांच्या वतीनं लागोपाठच्या तीन षटकारांना दोन हजार रुपयांचं पारितोषिक आहे. पहिल्या क्रमांकाचे षटक मैदान ती संपले गेले. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर सिंहगड लायन्स बिनबाद बारा धावा. आदेश तांगडे आणि शुभम सुतार या दोन्ही खेळाडूंसाठी प्रशांतदादा जाधव माजी अध्यक्ष यांच्या वतीनं प्रचंड मोठी पारितोषिक आपण पाहतोय. लागोपाठच्या तीन षटकारांना दोन हजार रुपयांचं बक्षीस आहे. बारा धावा धावफलक होत आहेत. पहिल्या क्रमांकाचे षटक संपले गेले. सिंहगड लायन्स संघ आपण पाहिलं तर बॅटिंग करताना पाहायला मिळतोय. शुभम सुतार, आदेश तांगडे ही सलामीची आघाडीची जोडी पहिल्या विकेटसाठी पार्टनरशिप आणि भागीदारी ती मात्र करताना पाहायला मिळते. चांगली सुरुवात देखील आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये. स्वामी विवेकानंदांचं सुंदर वाक्य आहे, ज्या गोष्टीची सुरुवात चांगली होते त्या गोष्टीचा शेवटही चांगला होतो. सुरुवात कमालीची आहे. सुरुवातीलाच आघाडीला सलामी लेत असताना दोन्ही बॅटरना हात खोललेत. शुभम सुतारनं देखील आपण पाहिलं तर एक षटकार ठोकलाय, आदेश तांगडेने एक चौकार ठोकलाय. त्यामुळे सुरुवात कमालीची राहिलेली आहे आणि दोन्ही खेळाडू एक कॅल्क्युलेटिंग क्रिकेट खेळत आहेत, चांगल्या चेंडूंना सन्मान देत आहेत, खराब चेंडूंचा खरपूस समाचार घेत आहेत. गोलंदाजीच्या मेरिटनुसार खेळलं जाणारं क्रिकेट सलामीच्या आघाडीच्या बॅटरकडनं ते मात्र मैदान ती पाहायला मिळते. लवळे गावचा सुपरस्टार आहे, म्हाळुंगे गावचा एक धडाकेबाज फलंदाज बॅटिंग करताना पाहायला मिळतोय. आघाडीची जोडी आपण पाहिलं तर सिंहगड लायन्सकडनं प्रतापगड वॉरियर्सच्या विरुद्ध ती मात्र बॅटिंग करताना पाहायला मिळते. बिनबाद बारा धावा. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरे षटक घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल होते. व्हाईस कॅप्टन मंगेश बलकवडे तो मात्र मैदान ती पाहायला मिळतोय. कॅप्टन अक्षय शितोळेचं षटक आपण पाहिलं. व्हाईस कॅप्टन मंगेश बलकवडे येत आहेत गोलंदाजीच्या मार्कवरती. मुख्य कॅमेरामॅनकडनं गोलंदाजी करताना पाहायला मिळतील. मुख्य पंचांना पार करत यावेळीचा चेंडू होता पहिलाच आणि त्यावरती केलं आक्रमण. चेंडू मात्र पाठवला, चेंडू होता स्लॉटमध्ये आणि त्याला पार्किंग केलंय प्लॉटमध्ये. आदितच्या बॅटमधून आलाय खणखणीत षटकार.
जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओके तुम्ही ना.
आदेश तांगडेच्या बॅटमधून कमालीची फटकेबाजी आपण पाहतोय. यासाठी तो जाणला जातो, यासाठी तो ओळखला जातो आणि लागोपाठच्या तीन षटकारांना दोन हजार रुपये. यावेळीचा चेंडूचा टप्पा थोडासा बाहेर ठेवण्याचा प्रयत्न, वाईट लाईन बरोबर गोलंदाजी करण्याचा प्रयत्न मंगेश बलकवडेचा फसलाय. पंच संजय भालेराव सर कळवतात व्हाईट बॉल, एक अतिरिक्त अवांतर धाव येताना पाहायला मिळते. धावफलक पुढे जातोय, स्कोर कार्ड होती एकोणीस धावा. चेंडू कधी हरवला, खराब झाला, ओला झाला, फुटला तर शेवटपर्यंत नवीन चेंडू दिले जातील याची दोन्ही संघ नायकांनी आणि संघमालक सर्व खेळाडूंनी ती मात्र नोंद घ्यावी. यावेळीचा चेंडू होता, पुन्हा एकदा चेंडू मात्र खेळलाय. Big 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 sixer आदितच्या बॅटमधून आलाय षटकार. या ठिकाणी आपण पाहतो राजमुद्रा वॉरियर्स संघाचे संघमालक सन्माननीय संतोषभाऊ कदम या ठिकाणी उपस्थित होत आहेत. पौडनगरीचे सुपुत्र महेंद्रभाऊ उबाळे यांचं आगमन होते. आपलं मनपूर्वक स्वागत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सगळेच मान्यवर आपण पाहिले तर स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत. आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. षटक क्रमांक दोन आपण पाहिले तर सुरू आहेत. पंचवीस धावा धावफलक होत आहेत. मुळशी तालुक्याचा बाहुबली ऋषिकेश बिल्लारे हे देखील उपस्थित होत आहेत. आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. यावेळीचा चेंडू होता आणि तो देखील मात्र पाठवलाय. Adesh Tangde set on fire, चेंडू मात्र चाल सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
In the mix.
चिकनी चिकनी पतली कमर ऐसे ना हिला, आजा मेरे ताल से तू ताल तो मिला.
हर्ड हिटरचे सर्व सर्व महेंद्रभाऊ उबाळेंचं देखील आगमन होतं. आपलं मनपूर्वक स्वागत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बॅक टू बॅक लागोपाठचे तीन षटकार खेळण्याचा विक्रम आदेश तांगडेनं मात्र बनवलाय आणि काय जबरदस्त बॅटिंग तो मैदानाच्या आतमध्ये करतोय. काल आपण पाहिलं होतं गोलंदाज रियाज शेखवरती आक्रमण केलं होतं. महेश नानगुडेनं सहा चेंडूत बत्तीस धावा बनवल्या, एकही चेंडू त्यानं जाऊ दिला नाही, प्रत्येक चेंडूवरती आक्रमण केलं आणि तब्बल चार षटकार दोन चौकाराच्या मदतीनं सहा चेंडूवरती बत्तीस धावा बनवताना काल आपण महेश नानगुडेला पाहिलं. तर याही षटकात आपण पाहिलं तर आदेश तांगडे त्या विक्रमाची बरोबरी करेल का, तो विक्रम मोडीत काढेल का, ते देखील आपण पाहणार आहोत. मंगेश बलकवडेवरती आक्रमण केले, तीन चेंडूवरती तीन षटकार आलेत. धावफलक पुढे जातोय, स्कोर कार्ड ती एकतीस धावा. षटक क्रमांक दोन आपण पाहिले तर मैदान ती सुरू आहे. गोलंदाजी करतोय गोलंदाज व्हाईस कॅप्टन मंगेश बलकवडे. यावेळीचा चेंडू होता, पुन्हा एकदा बिगिट केलाय, गुडघा टेक तमाशा देख, आदेशच्या बॅट मधून बॉल सीमा पार, आउट ऑफ the park, षटकार.
D J Ash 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 Ash
आज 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 न छोड़ूंगा तुझे, तूने क्या समझा है मुझे.
Thank you DC. दोन्ही संघांच्या तेराव्या खेळाडूंना विनंती असेल, पलीकडे आपण चेंडू आणण्यासाठी गेला तरी काय हरकत नाही, तर जुना चेंडू येईल आणि जर कमिटीकडनं जर तुम्हाला अपेक्षा असेल तर तो नवीनच चेंडू येणार आहे. जरी शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू हरवला तरी शेवटच्या चेंडूला देखील नवीन चेंडू दिला जाईल. त्यामुळे तुमच्या संघातील खेळाडू चेंडू आणायला गेले तरी काय हरकत नाही. ही सूचना कमिटीकडनं आम्हाला आलेली आहे, ती सूचना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. धावफलक पुढे जाते, स्कोर कार्ड ते आकडे बदलताना पाहायला मिळतात. श्री काटे यांच्या वतीनं देखील पारितोषिक होते. अजून दोन षटकार जर आदेश तांगडेने खेळले तर तब्बल एक हजार रुपयांचं पारितोषिक आहे. बक्षिसांची खैरात, पारितोषिकांची लयलूट, Criclife Sports वरती ऑनलाईन युट्यूबवरती प्रेक्षकांची वाढती संख्या या स्पर्धेला एका वेगळ्या उंचीवरती घेऊन जाताना पाहायला मिळते. मुळशी धमाका M P L two thousand twenty four. Full toss चेंडू, नो बॉल, बिन टप्प्याचा बिमार, खराब चेंडू मैदानाच्या आतमध्ये होतोय. गोलंदाजावरती दबाव, दडपण, प्रेशर साफ जाणवताना पाहायला मिळतोय. कमबॅक करणं गरजेचं आहे. एखादा डॉट बॉल अपेक्षित आहे, एखादी विकेट, एखादा ब्रेक थ्रू मात्र टीम प्रतापगड वॉरियर्स संघाला हवा आहे. परंतु प्रतिस्पर्धी सिंहगड लायन्स संघ आपण पाहिला ना तर जबरदस्त सुरुवात करत मॅन इन फॉर्म, प्रचंड लयमध्ये, प्रचंड टचमध्ये बॅटर शुभम सुतार, आदेश तांगडे, मुळशी तालुक्यातील ही जोडी मैदान ती पाहायला मिळते. फ्री हिट बॉल, तो देखील नो बॉल आणि चेंडू मात्र जाईल सीमा पार. एक टप्पा घेत खणखणीत चौकार, धावा मिळतील पाच धावा.
दीवाना मुझे कर गया, हाय रे जाना तेरा, होगा कब आना तेरा।
धावफलक होत आणि स्कोर कार्ड धावा बनवल्या गेल्या त्रेचाळीस धावा धावफलक होत आहेत. चार चेंडू टाकलेत मंगेश बलकवडेंना आणि खर्च केला तब्बल एकतीस धावा. शिवप्रेमी चषकचे मुख्य आयोजक आणि एव्ही लाईनचे सर्वे सर्व सन्माननीय अमोलभाऊ गायकवाड यांच्या ठिकाणी शुभागमन होते. भाऊंचं मनपूर्वक स्वागत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण उपस्थित झाला त्याबद्दल आम्ही आपलं मनपूर्वक मनापासून हार्दिक स्वागत आहे. उद्योजक सचिन दादा मांदळे संघ मालक उपस्थित आहेत, दादांचं स्वागत आहे. यावेळीचा चेंडू होता आणि पुन्हा एकदा आदेश ऑन फायर. चेंडू मात्र जाईल सीमारेषेच्या बाहेर, out of the park, out of the stadium. षटकार सहा धावा. ज्या गोष्टीची चर्चा आपण करत होतो, रेकॉर्ड हे मोडण्यासाठी असतात, रेकॉर्ड हे तोडण्यासाठी असतात. पाच चेंडूत सदतीस धावा खर्च केल्यात. Adesh Tangde set on fire. आदेशनं बनवल्यात दहा चेंडू आणि एकोणचाळीस धावा. शुभम सुतार तीन चेंडू सात धावा. टीमची धावसंख्या बिनबाद एकोणपन्नास धावा, फोर्टी नाईन. पुन्हा एकदा नो बॉल, खराब चेंडू, अतिरिक्त अवांतर धावा. गोलंदाजावरती प्रेशर साफ जाणवतोय, दबाव दडपण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, परंतु गोलंदाज मला वाटतं आता अंपायरकडनं बॅन केला जाईल, कारण का एका षटकात दोन पेक्षा अधिक बीमर चेंडू टाकलेले आहेत. नो बॉल देखील आलाय, एकच बीमर आलाय, त्यामुळे आपण पुन्हा एकदा गोलंदाज मंगेश बलकवडेला मैदानात पाहू शकाल. पन्नास धावा धावफलक होत आहेत. फ्री बॉल यावेळीचा चेंडू होता, हा चेंडू मात्र चांगला टाकलाय, बॅटवरती परफेक्ट मिडल होताना पाहायला मिळाला नाही. एक धाव येईल, एक सिंगल येईल आणि एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. षटक क्रमांक संपलं जाईल, षटकाची होते समाप्ती. धावफलक होते आणि स्कोर कार्ड ते बनवले गेलात. दोन षटकांच्या समाप्तीनंतर बिनबाद पन्नास धावा, तर मंगेश बलकवडेच्या षटकात आल्यात तब्बल अडतीस धावा. प्रचंड मोठं आक्रमण, प्रचंड मोठा हल्ला देखील आपण पाहिले तर मैदान ते केलाय. पहिल्या षटकात आपण पाहिलं होतं अक्षय शितोळेने खर्च केला होता अठरा धावा, पहिल्या षटकात बारा धावा होत्या आणि या षटकात आपण पाहिले तर अडतीस धावा. दोन षटकांच्या समाप्तीनंतर पन्नास धावा त्या मात्र धावफलक होत्या. अक्षय शितोळेचं पहिलं षटक अतिशय चांगलं होतं, परंतु मंगेशच्या षटकामध्ये भरपूर धावा आल्यात आणि त्याचा पुरेपूर फायदा सिंहगड लायन्स संघानं मैदान ते घेतलाय. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर mandatory power play P one P two मध्ये बनवल्या गेल्यात बिनबाद पन्नास धावा.
महाराष्ट्र अंडर ट्वेंटी वन साठी आपण पाहिले तर ज्या खेळाडूची मुळशी तालुक्यातून निवड झाली, मुळशी तालुक्यातील उभरता लखलखता सितारा, यंग टॅलेंट यंगस्टर आपण पाहिलं तर या तालुक्याचं उज्ज्वल भविष्य सार्थक विकास गायकवाड तो मात्र गोलंदाजीच्या मार्कवरती पाहायला मिळेल. सार्थक गायकवाडला आपण पाहणार आहोत. उभरताय, उदयनमुख आहेत, नवोदित आहेत. अंडर ट्वेंटी वन आपण पाहतोय. काल देखील आपण या स्पर्धेत सर्वाधिक कमी वयाचा खेळाडू आपण खेळताना पाहायला मिळाला. काल देखील आपण पाहिले सर्वाधिक जास्त वयाचे खेळाडू रॉकी रचव त्यांना देखील आपण पाहिलं. म्हणजे फिफ्टी प्लसचे खेळाडू देखील या स्पर्धेत खेळले. अंडर एटीनचे खेळाडू देखील खेळताना पाहायला मिळाले. अंडर ट्वेंटी वनचे खेळाडू देखील खेळताना पाहायला मिळत आहेत. मुळशी तालुक्यातील क्रिकेट आपण पाहिलं तर अलीकडे अगदी सर्व गुण संपन्न होताना पाहायला मिळते. गोलंदाज सार्थक गायकवाड. यावेळीचा चेंडूचा फटका मात्र केला. स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक तैनात आहे. फिल्डिंगचं क्षेत्ररक्षण आता आपण पाहिलं तर रेस्ट्रिक्शन थोडंसं फैलावलं गेले. थर्टी आठ सर्कल आपण पाहिलं तर बदललं जाते. मॅन्डेटरी पॉवर प्ले संपलाय. दोन षटकांचे पॉवर प्ले संपलेत आणि त्यानंतर क्षेत्ररक्षक आपण पाहिलं तर बाउंड्री लाईनवरती तैनात होताना पाहायला मिळत आहेत. प्रेक्षकांसाठी प्रेक्षक गॅलरी आपण पाहतोय, खेळाडूंसाठी खेळाडू कक्ष आपण पाहतोय, मान्यवरांसाठी प्रचंड मोठं व्यासपीठ आपण पाहतोय, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बाउंड्री आपण पाहतोय. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात आले की प्रत्येक स्पर्धेत वेगवेगळ्या ट्रॉफीज पाहायला मिळतात आणि त्या आकर्षक ट्रॉफीज देखील आपल्याला पाहायला मिळतात. सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्सच्या माध्यमातून प्रसन्न ओसरकर यांच्या वतीनं. दुसऱ्या बाजूने आपण पाहिलं तर गेम चेंजरचे एक आकर्षक किट आपण पाहतोय. अक्षय स्पोर्ट्सच्या माध्यमातून आकर्षक कॅप आपण पाहतोय. या स्पर्धेत अशी कोणती कमी नाही. यावेळीचा चेंडू होता फुल टॉस, बीमर चेंडू, नो बॉल आणि तो देखील आपण पाहिलं तर तिथे अडवलं गेलाय. तोपर्यंत धावा देखील मैदानाच्या आतमध्ये येत आहेत. नो प्लस दोन धावा, अतिरिक्त तीन धावा. तीन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. चोपन्न धावा धावफलक होत आहेत. षटक क्रमांक तीन आपण पाहिले तर सुरू आहेत. रंगीबेरंगी किट आपण पाहतोय. T shirt, track pant, cap परिधान करून खेळाडू खेळताना पाहायला मिळत आहेत. यावेळीचा चेंडू होता सरळ बॅटनं स्टँड अँड डिलिव्हर. चेंडू मात्र जाईल सीमा पार, षटकार. आयुष्यामध्ये क्षेत्र कोणते असू द्या, कष्टाला पर्याय नाही. कष्ट जर प्रामाणिक असेल तर तुमच्या यशाला कोणीच रोखू शकत नाही. काल दोन बॅक टू बॅक अर्धशतक महेश नानगुडेची पाहिली तर अर्धशतकाच्या उंबरठ्यावरती आलाय मॅन फ्रॉम लवळे Adesh Tangde. चौदा चेंडू आणि सत्तेचाळीस धावा, forty seven run not out Adesh. यावेळीचा चेंडू टप्पा पडल्यानंतर उसळताना पाहायला मिळतोय. ऑफस्टंपवरती अटॅक करण्याचा प्रयत्न गोलंदाजचा सार्थक विकास गायकवाडचा पाहायला मिळतोय. सार्थकचं कौतुक आहे. आदेश माने फॉर्म मध्ये आहे, तो प्रचंड टच मध्ये आहे, तो प्रचंड लय मध्ये आहे. चेंडूवरती तो आक्रमण करतोय, परंतु कमबॅक केलंय सार्थकनं.
या वेळीचा चेंडू होता, फक्त दिशा दिली, डीप कव्हरला चेंडू खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक तैनात, चेंडू हुलकावणी देतोय, परंतु चेंडूवरती शेवटपर्यंत लक्ष आहे. बारकाईने चेंडू अडवलाय, फेक सुरेख आहे, बॅकअप चांगला आहे, तोपर्यंत एक सिंगल येईल. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. धावफलकवरती बनवलं गेलात सिक्स्टी वन रन, एकसष्ट धावा त्या मात्र धावफलकवरती आहेत. गोलंदाज आपल्या गोलंदाजच्या मार्कवरती सज्ज होतोय. या वेळीचा चेंडू होता, फ्रंट फुटवरती येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, थोडेसे बॅकफुटवरती देखील गेले होते. विकेटचा आणि खेळपट्टीच्या आपण पाहिलं तर फुटवर्कचा वापर शुभम सुतार यांच्याकडनं पाहायला मिळत नाही, परंतु पहिल्या दोन षटकामध्ये जर आपण पाहिलं ना तर या जोडीचा जलवा तो मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहिलाय. शुभम सुतार, आदेश तांगडे पहिल्या विकेटसाठी पार्टनरशिप. या वेळीचा चेंडू होता, बॅटची कडा घेत चेंडू अडवला जाईल, थर्ड मानला, तोपर्यंत एक डॉट बॉल येईल. एक निर्धाव चेंडू आपण पाहतो मैदानात आलाय. बॅक टू बॅक दोन डॉट बॉल आलेत. सार्थकचं कौतुक करावं लागेल. या षटकात फक्त अकरा धावा आल्या. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावफलक होते आणि स्कोर कार्ड ती बिनबाद एकसष्ट धावा त्या मात्र धावफलक होते आहेत. सिक्स्टी वन रन. सार्थकच्या षटकात फक्त धावा आल्यात अकरा धावा, एकसष्ट धावा धावफलक होत आहेत. सिंहगड लायन्स आणि प्रतापगड वॉरियर्स या दोन संघांना आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये. दोन्ही संघांच्या संघमालकांचं कौतुक आहे, संघमालकांचं मनापासून आभार आहोत. खरं तर प्रीमियर लीग या स्पर्धा जर आपण पाहिलं ना, Indian Premier League I P L नंतर आपण पाहिलं तर संपूर्ण भारत देशभर प्रीमियर लीगचं उदाहरण आलं. मग राज्य पातळीवरती आपण पाहिलं, जिल्हा पातळीवरती आपण पाहिलं, तालुका पातळीवरती पाहिलं, आपण पाहिलं पुणे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात प्रीमियर लीग होत होता आणि मुळशी तालुका कुठेतरी कमी जाणवेल की काय असं प्रत्येकाला भासत होतं. परंतु गेली दोन वर्ष आपण पाहिलं, पहिली दोन पर्व आपण पाहिली आणि त्याच तुलनेत आपण पाहिलं तर या वर्षी देखील मोठ्या थाटामाटात, जोशात, जल्लोषात, आनंदात, उत्साहात, लेट आहे परंतु थेट आहे आणि मुळशी प्रीमियर लीगचं तिसरं पर्व इथे आपल्याला मैदानावरती रंगताना पाहायला मिळते. इम्पॅक्ट प्लेअर हा देखील नियम आपण या स्पर्धेमध्ये ठेवलेला आहे. जो नियम आपण Indian Premier League I P L मध्ये पाहिला त्याही नियमांचा वापर आपण या संपूर्ण स्पर्धेमध्ये केला आहे. पहिले दोन दिवस देखील आपण इम्पॅक्ट खेळाडूंना पाहिलं, आज देखील तुम्ही इम्पॅक्ट प्लेअरचा वापर करू शकता. इम्पॅक्ट प्लेअरचं नाव देणं काही गरजेचं नाही, परंतु ऑनफील्ड अंपायरला त्या प्रकारची सूचना देणं गरजेचं आहे, अंपायरला सांगणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला इम्पॅक्ट प्लेअर इन करायचा आहे आणि एखादा खेळाडू बाहेर आउट करायचा आहे त्यावेळेस पंचांना त्या प्रकारची कल्पना देणं हे संघनायक आणि कॅप्टनचं काम आहे. त्यामुळे कॅप्टनना विनंती आहे, इम्पॅक्ट प्लेअर जर तुम्हाला घ्यायचा असेल तर या वेळीचा चेंडू होता, बॅटची आतील कडा घेत चेंडू मात्र विकेट किपरकडे टिपला असेल आणि तिथे आपण पाहिलं तर विकेट येईल. अक्षय शितोळेनं मात्र बाद केलंय. आदेश तांगडेचं अर्धशतक हुकलंय, परंतु सोळा चेंडू अठ्ठेचाळीस धावांची झुंजारी खेळी केली आदेशनं.